Hello friends, welcome to my YouTube channel. आज आपण एक बॅक नेकची सुंदर अशी डिझाईन पाहणार आहोत. तुम्ही ही स्लीव्जला पण करू शकता ॲज अ बॉर्डर म्हणून. थ्रेड वर्क यूज केले आपण याच्यामध्ये, गोल्डन मनी बीड्स यूज केलेले नाही आहेत. तर सुरुवात करूया आपण. मी कापड स्टँडला लावून घेतलेला आहे, मेजरमेंट टाकून घेतलेलं आहे. मेजरमेंट कसं टाकायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो नक्की चेक करा. तर आपण सुरुवात करूया. तर मी गोल्डन जरी थ्रेड घेतला आहे, मोलती ब्रँडचा एम्ब्रॉयडरी थ्रेड घेतलेला आहे. त्यांना मी बॉर्डर करून घेणार आहे चेन स्टिचची. तर आपण चालू करूयात. तर मी 14 नंबरची निडल घेतलेली आहे, त्याला मी रॅप केलेला आहे चिकट टेपनं की इझी आपल्याला ती मूव्ह करता येईल, फिरवता येईल अशा पद्धतीने. तर चालू करूयात. मी थ्रेडवरती काढून घेतलेला आहे आणि चेन स्टिच टाकून घेणार आहे जरी थ्रेडनं. ज्यांना चेन स्टिचबद्दल काहीच नॉलेज नाही आहे त्यांच्यासाठी आपण चॅनलवर इन डिटेल चेन स्टिच कशी करायची त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तर नक्की चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला येऊन जाईल. आणि चेन स्टिचची आपण एक बॉर्डर पूर्ण करून घेणार आहोत. कोणतंही वर्क करताना आपण ॲज अ बॉर्डर म्हणून चेन स्टिच यूज करणार आहोत, त्यांना खूप छान लुक येतो. तर आपण कंप्लीट चेन स्टिच बॉर्डर करून 3 वेळा घेणार आहोत. तर ही आपली आता फर्स्ट झालेली आहे. तर ही खूप पातळ दिसत आहे. तर त्याच्यानंतर आपण अजून एक राऊंड इकडून जसा केला तसा ह्या साईडनं पण उलटा करून घेणार आहोत. तर दुसरा राऊंड पण आपण स्टार्ट करूयात. असे आपल्याला 3 राऊंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली ती बॉर्डर थोडी जाड दिसेल, खूप रिच लुक येतो यानं. तर आपली दुसरी बॉर्डर पण ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. आपण आता तिसरी बॉर्डर करून घेऊयात. 3 बॉर्डर्स आपल्या कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला खूप ब्रॉड असा बॉर्डर मिळून जातो नेकला आणि त्याच्यानंतर तुम्ही वर्क स्टार्ट करू शकता. तर आपली बॉर्डर कंप्लीट झालेली आहे. तुम्ही डायरेक्ट पण करू शकता बीड्सवर, पण मी सजेस्ट करेल की तुम्ही बॉर्डर करून घेत जा. तर बॉर्डर झाली आहे. आता नेक्स्ट आपण या साईडला कट बीड यूज करणार आहोत. गोल्डन कट बीड घेतलेले आहेत मी. तर त्यासाठी मी स्पून पॉलिस्टरचा थ्रेड यूज करत आहे, गोल्डन कलरचा, धनश्री ब्रँडचा, जो आपल्या लोकल शॉपमध्ये आपल्याला मिळून जातो. तर आता निडलमध्ये मी 4 पाईप टाकून घेत आहे, कट बीड टाकून घेत आहे. त्यासाठी एक दुसरी पण आयरन निडल येते, त्याच्यामध्ये जास्त बीड्स बसतात, पण माझ्या हाताला आता या निडलची खूप सवय झाली आहे, त्यामुळे मी तर हीच यूज करत आहे. तर तुम्ही त्या निडलनं सुद्धा एकदा ट्राय करून बघा. 2 बीड्स सोडल्यानंतर आपल्याला चेन स्टिच टाकायची, त्यानंतर परत एक चेन स्टिच टाकायची. असं क्रॉस क्रॉस करत आपल्याला झिगझॅग पूर्ण आपल्या नेकला करून घ्यायचा आहे. इथे एक चेन स्टिच टाकायची, परत एक चेन स्टिच टाकायची. त्यानंतर परत आपल्याला 4 कट बीड घ्यायचे आहेत आणि सांगितल्याप्रमाणे आपल्याला पूर्ण नेकला बॉर्डर करून घ्यायची आहे. तर आपली बॉर्डर कंप्लीट अशी आपण करून घेऊयात.
तर आपली बॉर्डर कंप्लीट झालेली आहे झिगझॅग लाईनची, कट बीड्सची. तर आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं ते पाहूया. नेक्स्ट मी पिंक कलरचा थ्रेड घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 4 पदरी थ्रेड मी निडलमध्ये ओवून घेतला आहे, म्हणजे तो गाठ मारल्यानंतर खाली 8 पदरी थ्रेड झालेला आहे. तर तो मी इथून वरतून काढून घेते, जे मध्ये मध्ये गॅप दिसत आहेत झिगझॅगमध्ये त्याच्यामध्ये मी काढून घेतला आहे तो वरती. त्याच्यामध्ये आपण फ्रेंच not करणार आहोत. तर तो आपल्या डाव्या हातामध्ये पकडून धरायचा आहे थ्रेड, तसाच उजव्या हाताने आपल्याला एक राऊंड मारायचा आहे थ्रेडला आणि खाली घ्यायचा आहे. खालून उजव्या हाताने आपल्याला सुई काढून घ्यायची आहे खाली, पण डाव्या हातातला थ्रेड आपल्याला सोडायचा नाही आहे जोपर्यंत वरती नॉट तयार होत नाही, वरती गाठ तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला तो थ्रेड तसाच हातामध्ये टाईट पकडून धरायचा आहे. तर मी सुई खाली काढून घेते आणि जोपर्यंत गाठ बसत नाही तोपर्यंत हातातला थ्रेड आपल्याला सोडायचा नाही आहे. तर आपली फ्रेंच not तयार झाली छोटीशी. जर तुम्हाला मोठी करायची असेल तर तुम्ही डबल वेळा पण असं राऊंड मारू शकता सुईचं, डबल राऊंड. आपण आता सिंगलच घेतला आहे आणि अशी आपण फ्रेंच नॉटची आपली गॅपमध्ये फिल करून घेणार आहोत. छोटी फ्रेंच not आहे ही. ते पूर्ण झाल्यानंतर आपण पाहूयात कसा लुक येतोय. आपली फ्रेंच not complete झालेली आहे. आतल्या साईडनं छोटी झालेली आहे. तुम्हाला मोठी पाहिजे असेल तर तुम्ही सुईचं डबल राऊंड घेऊ शकता. तर आता ह्या गॅपमध्ये आत तर फ्रेंच not केली, बाहेरच्या साईडला मी हे स्टोन लावून घेणार आहे स्क्वेअर शेपचे. ते आपण पूर्ण B7 glue आपण यूज करणार आहोत. तर पूर्ण नेकला आपण ते लावून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता लुकमध्ये कसा फरक पडतोय जसं जसं आपण एक एक बॉर्डर ॲड करतोय, एक एक स्टोन ॲड करतोय. तर अजून पण मला थोडंसं इनकम्प्लीट वाटतंय, तर मी अजून एक अशा पद्धतीने फ्रेंच नॉटचीच, पण ही थोडी लांब फ्रेंच not आहे, एकदम छोटीशी नाही, थोडीशी ब्रॉड आहे. त्यासाठी मी सेम 8 पदरी म्हणजे 4 पदरी थ्रेड ओवून घेतला आहे, तो 8 पदरी झालेला आहे आता. तर तो मी तुम्हाला इथे दाखवते कसा करायचा आहे. तर मी इथे काढून घेतला आहे थ्रेडवरती. त्याच्यानंतर सेम आपण जो डार्क पिंक केला आहे तसाच लाईट पिंक 1-2 वेळा आपण त्याला हे करून घेतलं आहे, राऊंड मारून घेतले थ्रेडला सुईचे. खाली फक्त सिक्विन म्हणजे टिकली ठेवलेली आहे, बाकी प्रोसेस सेम. डाव्या हातामध्ये आपल्याला थ्रेड पकडून धरायचा आहे जोपर्यंत गाठ बसत नाही पूर्णपणे, आणि खाली थ्रेड काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण ही अर्धी हाफ डिझाईन करून घेतली आहे. तर दोन्हीमध्ये डिफरन्स बघू शकता की आपण ती ॲड केल्यानंतर किती छान लुक तयार झालेला आहे.
ही बॉर्डर पिंक कलरची, लाईट पिंक कलरची. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण नेकला करून घेणार आहोत. हे थोडं प्रॅक्टिस लागेल पण खूप सुंदर होऊन जाईल ते तुम्हाला जमलं तर. तर आपला कंप्लीट बॅक नेक रेडी आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हे वर्क तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.